मावशी, तुम्ही इथे का बसलाय?
काय इष्ट्यांसाठी.
इथे बस स्टँड आहे का?
पण इथं उभा राहतात ना वाटतं का नाही?
इथे गाडी पडली तुम्हाला माहिती का?
हा.
इथे एक ट्रक पडली तुम्हाला माहिती का?
नाही अहो.
ठीक आहे, फुटलंय बघा, दिसतंय का? ट्रक पडली होती डायरेक्ट.
मग इष्ट्या कुठं उभा राहतात?
हा.
कुठं राहतात इष्ट्या उभा?
खाली उभा राहते एसटी.
बाया आहे का? कशाला उभा बसायचं मोठं बाया इथं?
एसटी वाल्यांचं म्हणणं आहे इथं तुम्ही उभं राहता म्हणून आम्हाला म्हणून नाही. बघा इथं बघा.
हे काय मोडलं या.
दिसलं का हे? ट्रक पडली होती इथं.
उठा, चला तिकडं.
इथं बसू नका, आपण तिकडं कंप्लेंट केली एसटी वाल्यांची, ड्रायव्हरांची.
बरं बरं बरं.
इथं उभं राहू नका म्हणून.
येते आज इष्ट्यांना काय झालं, एवढं जण बसले तर पण इष्टीची आहे ना, इकडून गेली आता हे पलीकडून.
येणारच का? दुपार झाली ना आता, त्यामुळे नसतील.
चला चला तिकडे.
पण इथं कुणीच बसू नका, इथं डायरेक्ट गाड्या येतात अंगावर.
काय आगाऊ उद्योग हे काय झालं?
मग काय काय कोण तिथे बसलं नव्हतं कोण त्या दिवशी म्हणून.
नाही. हा, बरं झालं ना, नाही तर
हे बघा.